निघालेला आहे रासायनिक खत न वापरता सुद्धा. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की शंभर, सव्वाशे, दीडशे टन ऊस निघतो, पण रासायनिक खतं वापरावी लागतात, पण त्याचा वापर कमी करून सुद्धा आपण शंभर टनापर्यंत पोहोचू शकतो. अशा आपल्याकडे सुरेश बाबळे सर आहेत पाटस, ज्यांच्याकडे कारखान्याची स्लीप आहे.
या या सर, या या घरासमोर कार्यक्रम घ्या. का हा कोण करू शकतो? तर शेतकरी शेतकरी करू शकतो, बरोबर ना? याच्यात यांचा एकही रुपया फायदा नाही. पण यांनी काय सांगितले की सर माझा ऊस हा विदाऊट रासायनिक वरती मी आणलेला आहे. कांडीतलं अंतर बघा, पेरेची जाडी बघा, फुटवा बघा, आणि विशेष म्हणजे या प्लॉटला हा कांडी लागण आहे आणि हा आपला रोप लागण आहे, म्हणजे दोन्ही प्लॉट आपल्याकडे आता इथे दिसतोय. हा हा कांडी लागलेलं नाही, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की दोन्हीला बी कानडे सरांनी रासायनिक खत टाकलेलं नाही, पण तरी पण ऊसाचा पोत कसं काय?
ऊसाचा एक नंबर पोत आहे. कुठला पिवळा पडला नाही, काही नाही, काही नाही.
बरं, तुमचं रान कसलंय पहिलं?
रान तर चांगलं आहे, पण हे ते इथं तर सोपनच आहे सगळं, म्हणजे शेडवट रान, आणि इकडे ते पुढं मुरमाट आहे सगळं.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे दरवर्षी या रानात ऊस पिवळा पडायचा, आता तशी कंडिशन काय?
नाही, बिलकुल नाही, कसलीच नाही.
कशामुळं
मग हे रामा ॲग्रोमुळेच ना.
नक्की वापरलंय तुम्ही? नाही म्हणजे काय विचारतो माहितीये का, हे क्रॉस काय विचारतो, तर आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियाच्या जमान्याला ईदवरचा हातभर होतोय, ईदवरचं हातभर होतंय. निघलेला असतो पन्नास टन सांगतात शंभर टन, निघलेला असतो ऐंशी टन सांगतात एकशे चाळीस टन, बरोबर ना? अशी सोशल मीडियाचा जमाना आहे. आणि त्यात आमची रामावडची जी फौज आहे ती जरा वेगळी आहे. काय वेगळी? कारण का आमच्या प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही रामकृष्ण हरीने होते, पांडुरंगाच्या दर्शनानेच होते. त्यामुळे आमचा एक नियम आहे, खरं बोलायचं, रिटर्न बोलायचं, खोटं बोलायचं नाही. खरं बोलायचं पण रिटर्न बोलायचं. एखाद्या घरी येऊन दोन कानाखाली दिले तरी चालतील, पण खरं बोलायचं पण रिटर्न बोलायचं, खोटं बोलायचं नाही. त्यामुळे तुम्ही ह्या कुठल्याही प्लॉटला रासायनिक टाकलेलं नाही. सांगण्याचं तात्पर्य आहे की कानावरती विश्वास ठेवला. गावचे प्रतिनिधी श्री योगेश जाधव सर, त्यांना विनंती करतो त्यांनी पुढे यायचं. या Yogesh Jadhav sir, doctor Yogesh Jadhav sir, ज्यांनी पुढाकार घेतला आणि या गिरम गावामध्ये रामाडे कंपनीचं उत्पादन देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न एवढा चांगला झालेला आहे. पेऱ्यातल्यानंतर पेऱ्याची जाडी, फुटव्यांची संख्या आणि सगळ्यात महत्वाचं रान करलाच असू द्या चिबड. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपण कानडे सरांचं. विठ्ठलाची मूर्ती द्या.
पासष्ट.
जास्तीत जास्त पासष्ट. पर
रासायनिक
आता तुम्ही रामाडे कंपनीची औषधे कधीपासून वापरायला चालू केलेली?
तीन वर्ष झालं, हे चौथं वर्ष आहे आता.
ऍव्हरेज मध्ये काय फरक पडलाय?
ॲव्हरेज म्हणजे पंचवीस तीस टन ॲव्हरेज वाढले.
वाढले, म्हणजे पासष्ट टनावरून किती टनापर्यंत पोहोचलेला आहे?
एकशे पाच टन, दोन टन, एकशे दोन टन,
शंभर टन प्लस तरी. बरं, हे शंभर टन प्लस तरी तुमच्याकडे मिळालेला आहे. आता शंभर टन तुमचा जो प्लस गेलेला आहे, बरोबर ना, याला तुम्ही रासायनिक खत किती वापरले?
एक किलोभर सुद्धा नाही, किलोभर सुद्धा मी तो रासायनिक दुकानात गेलोच नाही आज चार वर्ष झाले.
नक्की किलोभर सुद्धा नाही. चार वर झाले.
हा,
मग चार वर झालं तुम्ही रासायनिक दुकानात न जाता स्वतः तुम्ही रामाडे कंपनीची काही उत्पादनं वापरली, याच्यावरती खरंच एवढं ॲव्हरेज वाढले का?
वाढले, शंभर टक्के वाढले.
नक्की शंभर टक्के वाढले. बरं, म्हणजे मी का विचारतो माहितीये का, इथं बसणारा प्रत्येक शेतकरी वर्ग आहे, बरोबर ना? प्रत्येकाला आजकालचा जमाना काय, खरं खरं बोलले की खोटं खोटं वाटतं आणि खोटं खोटं बोलले की खरं खरं वाटतं, बरोबर ना?
हा, खरं सांग.
मग तुम्ही खरं सांगताय का खोटं सांगताय? नक्की.
नक्की.
आणि विशेष तुमच्याकडे कारखान्याच्या स्लिप आहेत का?
आहेत.
नक्की.
नक्की.
आणि सरांना कोणाचा जर नंबर पाहिजे असेल तर नंबर घ्या, यांचा प्लॉट बघा. आता सुद्धा त्यांची लागण आहे ना, आता आता लागण किती महिन्याची लागण आहे ती, त्याला ट्रीटमेंट आपलीच चालू आहे, बरोबर आहे का?
लागल. दोन महिने. चालू.
मी आता एक लागण चालू आहे यांची, त्यालाही ट्रीटमेंट आपली चालू आहे, ती लागण तुम्ही बघू शकता, खोडवाही बघू शकता, म्हणजे सगळ्यांचे प्लॉट बघू शकता. यांच्याच शेजारी आहेत यांचे बांधकरी छत्रपती निंबाळकर सर, बरोबर ना? शेजारी बांधाला बांधच आहे, यांच्या बांधाला बांधच आहे, दोघांचे सेमच ऊस आहे, दोघांचे सेम ऊसला दोन्हीची ट्रीटमेंट आपली योग्य चालू आहे. म्हणजे ऍव्हरेज वाढत चाललं आहे, जमीन सुपीक होत चाललेली. जमिनीमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
जमिनीत म्हणजे पाण्याने असं नुसतं मातीचं बारा बसत नाही, त्याला पा दगडच लावावं लागतं तरच बारा बसत. इतकं सुपीक जमीन
इतकी सुपीक झालेली, पहिली कशी होती?
पहिली म्हणजे असं ह्याच्यात बारा
म्हणजे हा फरक पडलेला आहे.
पाचट न लावता बारा बसत होतं, पण आता पाचट लावावंच लागतं तवा बारा इतकं सुपीक शेत.
तो बरोबर बाबा आलेले जे शेतकरी बांधव जे ऊस बागायतदार असतील किंवा कुणाकडे डाळिंब असेल काय असेल, यांनी जर ही रामाडे कंपनी जैविक खतं जर वापरले तर यांचं किती टक्के नुकसान होऊ शकतं? नुकसान होणार आहे का?
होणार.
नुकसान नुकसान फायदा होणार.
नुकसान नाही होणार, फायदा होणार.
मी उलट काय विचारतो माहितीये का?
हा.
उलट विचारल्याशिवाय डोक्यात बसणार नाहीये. कारण का कारण का तुम्हाला माहित नसेल सर, आम्हाला लोक रस्त्यावर शिवाय देतात, यांच्या बापाने शंभर टन काढला होता का? आमच्या बापाकडे लय जमीन आहे म्हणून तर आम्ही शंभर टन काढून देण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर ना? सांगण्यात तात्पर्य की आजकाल लोकांना एक डोक्यात बसलंय की पोतं टाकल्याशिवाय काय ऊस निघत नाहीये, पण ते रामायण दहा वर्ष भारत देश आहे सुजलाम सुफलाम.